नंदुरबार जिल्ह्यातील amlibari ghat शालेय विद्यार्थ्यांच्या वाहतूक करणाऱ्या बस अपघात प्रकरणात मोठी घडामोड समोर आलेली आहे. या बसची फिटनेस संपलेली असताना तिला रस्त्यावर उतरवून थेट विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचं काम संस्था चालकाने केल्याचं समोर येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा इथून जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव तालुक्यातील मेहुनबारे येथील अनुदानित आश्रमशाळेत या विद्यार्थ्यांना घेऊन जात होते. मात्र सप्टेंबर 2025 मध्येच या बसची फिटनेस संपली असल्याची बाब समोर आली आहे. अशातच फिटनेस संपलेल्या बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी भरून त्यांचा जीव धोक्यात घालण्याच्या या कारभाराकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं जात आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश पवार यांनी.
नंदुरबार जिल्ह्यातल्या आमलीबारीच्या घाटात काल शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचा जो काही अपघात झाला होता, त्या अपघातात 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे आणि जवळपास 54 विद्यार्थी या सगळ्याच्यात जखमी झाले होते. त्यापैकी 18 जणांना जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती काहीशी जास्त होती, जास्त त्यांना अपघातात मार लागला होता, म्हणून त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांचा उपचार चालू आहे. काहींचा अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे आणि ह्या सगळ्या प्रकारानंतरून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. मुळातच जी काही आश्रमशाळा आहे, मेहुण्याबाऱ्याच्या आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना सगळ्या घेऊन जाण्यात येत होतं. त्या आश्रमशाळेतले सगळे पोरं होते. चाळीसगाव तालुक्यातली आश्रमशाळा आहे. त्यानंतर एक अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहे. मुळातच आदिवासी बहुल नंदुरबार सारख्या भागात शैक्षणिक सुविधाचा वानवा आदिवासी विकास विभागाकडून आहे का? कारण की मुलांना इतक्या लांब शिक्षणासाठी घेऊन जायला जात आहे पालकांपासून, नंदुरबारमध्ये शिक्षण सुविधा नाही का, असा सगळा प्रश्न होतोय. आणि जर मेहुणबारे आश्रम शाळेला तिथं मान्यता मिळाली होती तर मग तिथले विद्यार्थी त्यांना का मिळत नाही आणि अशा ठिकाणी मग त्या शाळेला का मान्यता दिली आणि देण्यात आली आदिवासी विकास विभागाकडनं, असा काहीसा प्रश्न सगळा या सगळ्या परिस्थितीतून पुढे येतोय. मुळातच एक महत्वाची धक्कादायक बाब अशी समोर येताना दिसून येत आहे की ज्या बसमधनं या विद्यार्थ्यांना नेल्या जात होतं, खरं तर त्या बसची क्षमता पण नव्हती. त्या बसमध्ये 56 लोक जवळपास नेल्या जात होते. या सगळ्या प्रकरणी पोलिसांनी थातुरमातुर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तो पण चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण मुळात बसची क्षमता नसताना त्यात इतक्या प्रमाणात विद्यार्थी कोंबून आणले जात होते, त्यावरती काय या प्रकरणावरती राजकीय दबाव आहेत का कोणाचा, आणि त्यातूनच ह्या सगळ्या प्रकरणात संस्था चालकाला वाचवलं जात आहे का, असा काहीसा प्रश्न या सगळ्यावरनं पुढे येताना दिसून येत आहे. निलेश पवार, news18 Lokmat, Nandurbar.